एक जण म्हणली, आहो मी हाही प्रयोग करून पाहिला, यशोदेला सांगतीये. दुसरी कडून म्हणली, तुझा काय प्रयोग आहे? आता आमचं नुकतंच लग्न झालंय, लग्नानंतर आम्ही इथे गोकुळात व्यवसायाला म्हणून आलो आणि इथे आल्यानंतर आमचे सासू सासरे तिकडे कोकणात असतात आणि लग्न झालंय म्हटल्यानंतर आम्ही जवळजवळ बसणारच गप्पा मारायला. गप्पा मारायला जवळ बसलो की हा येतो, ताई काय चाललंय, याला काय सांगायचं. जरा नदीकाठी फिरायला गेलो, कुठं फिरायला गेलो का लगेच नेमका येतो, काय चाललंय काका. शेवटी आम्ही शेवटी डिस्कशन केलं दोघांच्यात, मग डिस्कशन, आणि मी ठरवलं गाव सोडून जायचं. त्यांनी दुसरीकडे नोकरी बघितली, पलीकडच्या गवळीवाड्यात नोकरी बघितली, मथुरेच्या इथे शहरात. ते जाऊन लगेच one B H K book पण करून आले. मग आम्ही सगळं बैलगाडीत साहित्य भरलं. फार एका प्रपंचाला किती लागतं, एका बैलगाडीत साहित्य मावलं आणि आम्ही चाललो. बैल हाकला, बैल हाकायला हे बसले बैलांच्या पाठीमागं, मी त्या गाड्यामध्ये बैलगाडीत उलटी बसले मागं, अशी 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 चालले होते. इतक्यात मला तहान लागली. मला तहान लागायचं कारण नव्हतं, पण याच्यामुळं तहान लागली. त्या गवळणीला कळत नाही, ती उपनिषद बोलतीये, प्रज्ञानम ब्रह्म. आपल्यात आत्मा आहे म्हणून आपल्याला खावं प्यावं जे वाटतं ना, तो आहे आत म्हणून. तो गेला की काही वाटत नाही. पाय सुद्धा आपला आपण सरळ करत नाही, दुसऱ्याला मांडी घालायला लागते आपली. ही गवळण सांगते याच्यामुळे मला तहान लागली. मी नवऱ्याला सांगितलं मला पाणी घेऊन यावं यमुनेवरचं. मी त्याला तांब्याचा तांब्या दिला आणि तो तांब्या घेऊन माझा नवरा पाणी आणायला गेला. इतक्यात हा काळूराम माझ्या नवऱ्याचं रूप घेऊन पाणी घेऊन आला. सगळी रूपं घेतोय. मी पाणी प्याले, इतक्यात माझा खरा नवरा आला. मला वाटलं हा कृष्ण आहे, हॅमिंग घेतोय, मला वाटलं हा कृष्ण आहे. म्हणून मी म्हणले, अरे कृष्णा तुझ्या काळ्या कारस्थानाला मी फसणार नाही, लक्षात ठेव. मी नवऱ्याबरोबर चालले. तो म्हणला, अगं मीच तुझा नवरा. हो का, तू नवरा का? हा बघ माझा नवरा, यांनी पाणी आणलं, मी प्याले सुद्धा. शेवटी गाडी गाडी परत वळ वळवायला लागली नंद पाटलाच्या दारात. गाडी परत, दोन नवरे एक बायको, द्यायची कोणाला? नंद विचार करतो, खरं आहे, करायचं काय? पण नंद पाटलानं आपल्या दारामध्ये सदर म्हणजे ऑफिस, सदरेवर म्हणतात ना, त्याच्यासमोर एक रेषा काढली मातीमध्ये, रस्ते होते ना, मातीचे रस्ते होते, आणि तिथून पंचवीस फुटावर दुसरी रेषा काढली आणि सांगितलं ज्या कुणाची बायको आहे बघा, उडी मारून दाखवा. आता खरंच ज्याची बायको होती तो म्हणला नाही जमणार बाबा, पाय तुटायचा, उडी काय उडी जाईल इतकी लांब पंचवीस फूट नाही बाबा. पण हा ॲथलेटिक्स मधनं परत आला होता उत्तेजक द्रव्य घेतो म्हणून, यानं पंचवीसच्या ठिकाणी तीस फूट उडी मारली दणकन. आणि काय केलं, म्हणला मारली की नाही उडी, आहे की नाही माझी बायको? ते म्हणले चला आत. हा म्हणले पण मी उडी मारली म्हणूनच तू आमचा कृष्ण आहेस, दुसऱ्या कोणाला शक्य नाही, चला. आणि हात जोडून सांगितलं जाऊ नका, राहूही देत नाही जाऊही देत नाही कृष्ण. जायला लागलो तर असं करतो, राहायला लागलो तर म्हणतो काय चाललंय ताई. कृष्णाने सगळ्यांचं जीवन असं कृष्णमय बनवलं होतं बरं का. आणि म्हणून काय करायचं काय करायचं, शेवटी एक म्हातारी गवळण पुढे आली, ती म्हणाली असं आहे की माणसं काय करतात माहिती का, व्याप कमी असला की उपद्व्याप करतात. म्हणून त्याला असं ठरलं की त्याला कामाला पाठवायचं. काय कामाला? गुराखी, गोपालन, गोपाल नाव आहे ना त्याचं, गोपाल कृष्ण. आणि गोपालनाकरता त्या दिवशीपासून पाठवायला सुरुवात केली. आणि पेंद्या, व्रजा, वाकड्या, तनसुख, मनसुख ही सगळी पोरं कृष्णाबरोबर एन्जॉय करायला लागली. भरपूर दंगा करायची तिथे, खूप दंगा. पण ब्रह्मदेवाला याचं फार वाईट वाटायला लागलं. ब्रह्मदेव वरनं बघतो म्हणतो हा पेंद्या, हा व्रजा, वाकड्या, काय कसली पोरं आहेत ही शेमडी मेकडी, आणि या परब्रह्माच्या पाठीवर बसतात आणि परब्रह्म त्यांना घोडा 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 नेतं, घोडा घोडा होत स्वतः. आणि याचं यांना काही विशेष वाटत नाही, मजाच करू थांबा म्हणाले. या सगळ्यांना भगवत ब्रह्मदेवाने किडनॅप केलं, अपहरण केलं, गायीच्या वासरांचं अपहरण केलं आणि सगळ्यांना सत्यलोकांना आणून ठेवलं. नाही का, मतदानाच्या महत्वाच्या दिवशी डेहराडूनला नेऊन ठेवतात बघा. बरं, तिथं व्यवस्था उत्तम करतात. असं सगळं करून टाकलं यांनी. आणि त्याचा परिणाम असा झाला की आता हे सगळे पेंद्याची आई, व्रजाची आई, वाकड्याची, सगळ्याच्या आया यशोदेशी भांडायला जातील, आमची पोरं गेली कुठं, आणा. त्या ज्या गायी होत्या गायींची वासरं त्यांचे मालक येतील, आमची वासरं गेली कुठं. पण भगवंतांनी ते सगळं पाहिलं आणि काय केलं माहितीये, त्या सगळ्यांची रूपं आपण धारण केली, आपण स्वतः झाले. पेंद्या स्वतः झाले, व्रजा सगळे ते झाले, गायींची वासरं ते झाले. आणि किती दिवस, एक वर्षभर ते ते रूप घेऊन धारण करून रोज पेंद्या घरी येतोय, सगळे पोरं घरी येत आहेत, सगळंच काही व्यवस्थित चाललंय, गायींची वासरं, काही प्रॉब्लेमच नाही हो. मग माहीतच नाही ना लोकांना काय.
आपला मुलासारखा मुलगा सेम अगदी जसा घरी आला आपल्याला कळेल का? तसं झालं म्हणले. आणि परिणामतः ब्रह्मदेवाचा अहंकार दूर गेला. ब्रह्मदेव म्हणला मी उगाचच व्याप केला, आता यांची सेवा करण्यातच माझा वेळ गेला, आता काय करू? म्हणून त्यांनी नेऊन गोकुळात सोडून दिले. सोडल्यावर हे अदृश्य झाले, हे सगळे अदृश्य झाले. ब्रह्मदेवाने कृष्णाची क्षमा मागितली, कृष्णा क्षमा कर मला. भगवान म्हणले क्षमा कशाला, मीच तुला ते काम सांगितलं होतं. म्हणजे अरे यांच्या आयांची इच्छा होती भगवंत पुढच्या जन्मी माझा आमचा मुलगा होईल का, पुढचा जन्म नाहीच आहे यांना, तर पुढचा जन्म कशाला ठेवायचा, मग याच जन्मी तो मुलगा मी झालो, आता ते मला व्हायचं तर ते दुसरीकडे ठेवायला नको का, म्हणून ते असं केलं. ब्रह्मदेव म्हणलं कपाळ माझं, मला वाटलं मला अहंकार झाला. ब्रह्मदेवा जा घरी जा, आता परत कधी येऊ नको इटलीहून. भगवंतांनी अशी मजा मजा केली आहे, ब्रह्मदेवाला मुद्दाम मोहित केला का, तेवढ्या वेळापुरतं त्याचं आडनाव मोहिते होतं. का करतो भगवंत हे? तर म्हणाले भक्तांचे लाड पुरवण्याकरता करतो. भक्तांचे लाड पुरवायचे आहेत ना. यानंतर एक सुरेख कथा येते, ती म्हणजे धेनुकासुराशी. गाढवाचं रूप घेऊन एक असुर येतो आणि तो जेव्हा त्रास द्यायला लागतो त्यावेळेला बलरामाने त्याचे टाचा धरल्या, पाय धरले आणि गरगर गरगर फिरवून एका नारळाच्या झाडावर आपटून मारून टाकला. अहो भगवंत समोर दिसतोय तरी त्याला नमस्कार करावा वाटत नाही, तो गाढव म्हणावा नाही तर काय म्हणावा. या गाढवाचं फार मोठ्या मोठ्या लोकांची नातं आहे बरं का, किती मोठे मोठे मंत्री नातेवाईक आहेत गाढवाचे. ऐका, वामन पंडितांचा श्लोक आहे. कुणाचं नातं आहे माहितीये का? शेषाची. भगवान शेष नारायण माहितीये का तुम्हाला? अरे बापरे, म्हणजे डायरेक्ट विष्णूंच्या तो शेष, त्याचं नातं आहे. होय, पण काय नातं? त्याची दुहिता म्हणजे मुलगी. शेषाची दुहिता कोण? शेषाच्या मुलीचं नाव आहे सुलोचना. आत्ताची नव्हे, जी इंद्रजिताची पत्नी झाली बघा. शेषाची दुहिता, बर त्या सुलोचनेचे नातं आहे गाढवाचं, होय. तिचा पती म्हणजे इंद्रजित, त्याचा रिपू म्हणजे इंद्र, असे तो वरी पै बसे. कळला का श्लोक? कुणा कुणाचं नातं आहे? शेषाची दुहिता पती रिपू असे, तो जावरी पै बसे. इंद्र कशावर बसतो? इंद्राचं वाहन काय? ऐरावत. बर, ऐरावताचं गाढवाचं नातं आहे. मग समजलात काय तुम्ही? गाढवाला गाढव म्हणता? अहो गाढव एकमेकांच्या मध्ये चुकले तर म्हणत असाल काय माणूस आहे का काय, कसा चाललायस, असं गाढव म्हणत असतील. गाढवाला कमी समजू नका. आमचे बुवा सांगायचे गमतीनं, आपण म्हणतो की बुवा आम्ही बाहेरचं दूध आणत नाही, आम्ही म्हशी ठेवल्यात घरी. पण म्हशी जेव्हा एकमेकांना रानात भेटतात त्या म्हशी सांगत असतील शेण काढायला माणूस ठेवलाय.
शेषाची दुहिता पती रिपू असे, तो द्यावरी पै बसे, त्याचा तात ऐरावताचा तात. कालच पाहिलं, ऐरावताचा जन्म कशातनं झाला? समुद्रातून. त्याचा तात आरी, त्याचा समुद्राचा आरी, समुद्र तीन आचमनात पिणारा कोण? अगस्ती. त्या आरीच्या पित्यास, अगस्तींचा जन्म कशात झाला माहितीये? कुंभात झालेला आहे. या जगातली पहिली टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे अगस्ती आहे. बर, त्याचा तात अरी पित्यास करीजो म्हणजे डेरा बनवणारा, माठ बनवणारा कोण? त्याच्या घरी हा वसे गाढव. वर्णे श्वेत बरा, रंग कसा आहे? पांढरट असतो राखाडी. चतुष्पद खरा, दीर्घा करी तो स्वरा, कृष्णाच्या पद पंकजास विसरे हे साम्य हो त्या नरा. कृष्णाला जो विसरतो तो गाढवच म्हटला पाहिजे. भगवंत सोडून ज्याचं जीवन आहे ना त्याला गाढव सुद्धा इतकं गाढव नसतं. हे धेनुकासुराच्या कथेचं तात्पर्य सांगितलं. आणि यानंतर कालिया मर्दन, कालिया मर्दनाची कथा येते. मी प्रत्येक याला काही काही मुद्दे सांगतोय, कथा माहिती आहे आपल्याला. पूतना ही अपवित्रतेचं प्रतीक आहे, बकासूर दंभाचं प्रतीक आहे, नीट बसणे. त्यानंतर आघासूर पापाचं प्रतीक आहे, धेनुकासूर गाढवपणाचं प्रतीक आहे, तसं कालिया हे कामाचं प्रतीक आहे. काम म्हणून कालियाला ठार नाही केला भगवंतानी, कालियावरती भगवान नाचलेत. मी सगळी कथा सांगत बसत नाही आता. आणि भगवंतानी कालियाला सांगितलं, अबे ओ कालिया. कालिया म्हणलं काय? फिर से रमणक द्वीप को चलो जाओ. कसा आला तो बघा, समुद्रातनं तो गंगेत आला आणि गंगेतनं यमुनेत आला. आणि राहून गोकुळाच्या वृंदावनातल्या लोकांना ताप देत होता. शंभर फण्या होत्या त्याला. ते बघा चित्र आहे तिथं. एवढंस पिल्लू त्या शेषाला हाणतं धरून आणि शेष शरण येतो. शेषाला म्हणजे त्या कालियाला, शेषाला नव्हे क्षमा करा, त्या कालियाला. आणि कालिया शरण येतो. याचे दोन अर्थ सांगितलेत संतांनी, दोन. एक म्हणजे कालिया म्हणजे शंभर फण्यांचं संकट. आपल्या अंगावर जर संकट आलं तर घाबरून जाऊ नका, त्याच्या फण्यावर नाचा.
शंभर फण्याचं संकट असलं तरी नाचा. कृष्ण कधीही घाबरले नाहीत. घाबरतो तो कृष्णाचा भक्तच नाही. बापरे आता काय करायचं, कसं काय व्हायचं, अवघड आहे, पाऊस आला, पाऊस यायलाच पाहिजे, काय फार फार तरी प्राण जाईल, यात काय विशेष होणार आहे, नाहीतरी जाणारच आहे केव्हा तरी. एकदम एक कणभरही टेन्शन ठेवू नका, ताण ठेवू नका. याकरता कृष्णचरित्र. कृष्णांच्या जीवनात कृष्ण कधी टेन्शन घेतात का बघा, हसतात. एवढा अर्जुनाच्या भरवशावर युद्ध मांडलं होतं, तो अर्जुन म्हणतो देवा गांडीवम स्रंसते हस्तात त्वक्चैव परदह्यते वेपथुष्य शरीरे मे रोमहर्षस्य जायते. घाबरलोय मी, मी काही युद्ध करणार नाही. असं ऐन निवडणुकीत सगळ्या लोकांनी म्हटलं असतं आम्ही मतदान करणार नाही तर काय झालं असतं? ज्यांच्या भरोशावर निवडणूक मांडली आहे. For the people, by the people आणि ऑफ the people. फक्त स्पेलिंग बदला जरा. फॉरच्या ऐवजी for the people, by the people आणि ओ एफ नाही, O double F, of the people. निवडणुका झाल्या की ऑफ, कट ऑफ. ज्या अर्जुनाच्या भरोशावर एवढं एवढं युद्ध मांडलं होतं तो अर्जुन म्हणतो युद्ध करणार नाही. एखाद्यानं टेन्शन घेतलं असतं की नाही, बाप रे आता कसं काय करायचं, अवघड आहे. पण टेन्शन घेतो तो कृष्ण नाहीच हो. कृष्णाने गीता कशी सांगितली तर व्यास म्हणाले, वेदव्यास, प्रहसन्निव भारत, हसत हसत गीता सांगितली. आपण ती रडत रडत वाचतो. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवा, खिचडी टाका, मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय, संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानिकम. कॉपी पण करा, आले का लोक ते, दृष्ट्वा तु पांडवानिकम, रडत गीता वाचतो. कालिया याचा अर्थ शंभर फण्यांचं संकट येऊ द्या आपल्या जीवनात. आत्ताच मला, मी येत होतो तो मला एक एस एम एस आला माझ्या मित्राचा. तो म्हणला जीवनात जे हवं ते हवं तेव्हा हवं तेवढं, हवं तितकं, हवं ते जर मिळत गेलं असतं तर जीवनाला काही गंमत आणि देवाला काही किंमत राहिली नसती. काही डायलॉग आहे हा. डायलॉग म्हणजे जी जीवनात वागायला जमणार नाही ते बोलायचं, त्याला डायलॉग म्हणायचं. नुसत्या टाळ्या, वा वा किती छान, नुसतं आपलं असं नाही. कृष्णानं जे जे डायलॉग मारले ते सगळे जीवनात उतरवता येतात. कृष्ण कालियावर नाचतो, भर समु त्या नदीमध्ये नाचतो आणि त्याचा बॅलन्स जात नाही. आपल्या जीवनातही कितीही संकट येवोत, या संकटामध्ये घाबरून जाणार नाही असा प्रण करा आणि त्याकरता कृष्णावर प्रेम करा, बस.
कृष्णावर प्रेम करता आलं पाहिजे की आपोआप हे होतं. आणि दुसरा याचा कालियाचा अर्थ काम. नाथ महाराज म्हणाले काम वाईट नाही, फक्त तो देवाकरता वापरावा. काम असावा ईश्वर भजनी, क्रोध असावा इंद्रिय दमनी, आणि लोभ प्रसाद ग्रहणी अवश्य असावा. पुष्कळ लोक कामाला असं शत्रू समजतात, बापरे स्त्रियांकडे कसं बघायचं आणि असं करून बघतात. हे मी म्हणत नाहीये, तुकोबांचा अभंग आहे. वामन पंडितांची वामनी आहे याच्यावरती. वामन पंडित म्हणाले अतिशये बसला वनी तापसी. अतिशय निबिड अरण्यात जाऊन एक तापसी बसला का? गावात राहिलो तर स्त्रिया दिसतात, काम विकार चित्तात येतो म्हणाला, म्हणून जंगलात जाऊन बसला. अतिशये बसला वनी तापसी, पण मन पळे चपळे वनी तापाशी. तिथं बसून स्त्री चिंतन करायला लागला, त्यापेक्षा लग्न कर, आपोआप जंगलात जावं असं वाटेल. वाटतंय की नाही? हो म्हणा, हो म्हणा, हो म्हणा. तरी मन धरी द्वितीयाश्रम बरा, नाही तर होईल श्रम रे खरा. एक वाक्य लक्षात ठेवाल, या जगातली मोठी मोठी साधकांची जहाजं केवळ कामाच्या गैरसमजामुळे बुडवली गेली. जर काम आहे ना चित्तात तर त्याचं नियमन करा, त्याला बांध घालू नका, कारण फुटेल बांध ना त्यावेळेला सगळं डिस्ट्रॉय करेल. विवेकानंदांचं संन्यासी पण बघून एक त्यांचा मित्र त्यांना म्हणाला, महाराज मी पण संन्यास घेऊ का? रामकृष्णांचा शिष्य होता. रामकृष्ण गेल्यावर तो म्हणला, कारण स्वामी विवेकानंदांचं दीक्षा, एकूण त्यांची प्रवचनं सर्वत्र चाललेला उदो उदो, अमेरिकेने केलेला उदो उदो इतका जबरदस्त होता की त्याला मोह वाटायला लागला, मी पण संन्यास घेतो. त्यांनी एकदा त्या डोळ्यात पाहिलं आणि सांगितलं, पहिला मुहूर्त बघ आणि लग्न कर, संन्यास घेऊ नकोस. आणि यानंतर विवेकानंद गेले. एकोणचाळीस वर्षी विवेकानंदांनी देह ठेवला, मग त्यांनी संन्यास घेतला आणि साठ वर्ष त्यानं संन्यास उत्तम पाळला, काही प्रॉब्लेम नाही. पण साठाव्या वर्षी चित्तात कुठेतरी खाली सात सातव्या पडद्याच्या आतमध्ये जी स्त्री वासना होती ती उफाळून आली. एका कुठेतरी घरी उतरला होता तो, आणि जिथे उतरला होता तिथे एक मुलगी त्यांच्या सेवेला ठेवली होती, कारण साठ वर्षाचा संन्याशी आहे. तापात होता, ताप होता, आणि त्या तापामध्ये त्यानं अतिप्रसंग केला. आणि मग त्याच्या लक्षात आलं, तो जेव्हा भानावर आला, आपण चुकलो, फास घेऊन तो मरण पावला. त्यापेक्षा विवाह केला असता आणि साठाव्या वर्षी संन्यास घेतला असता चाललं असतं की नाही?
फार महत्वाचा मुद्दा आहे कालिया हा. कालियाला ठार मारलं नाही भगवंतानी, कालियाला नियमित केला, चॅनलाइज केला, योग्य ठिकाणी जाऊन थांब. कारण भगवंतानी सांगितलंय काम ही माझी विभूती आहे, धर्माविरुद्धो भूतेषु कामोस्मी भरतर्षभ. इतकं बोलायला वेळ नाहीये फार, इथून बोलायला मर्यादा पण आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवाल, विवेकानंदांचंच वाक्य आहे, ज्याच्या भोगात ताकद नाही त्याच्या त्यागात काय ताकद असणार आहे. म्हणून खावंसं वाटतंय ना मस्त खा, प्यावंसं वाटतंय ना मस्त प्या, मस्त आनंदात राहा, पण योग्य त्या आणि फक्त देवाला दाखवून करा ते, म्हणजे त्याच्यावर धर्माचा शिक्का असू द्या, हे तुम्ही धर्मी आणि उचित करता एवढा असू द्या, बस संपलं. यथाकाली वैराग्य येईल अशी व्यवस्थाच आहे आपल्या धर्मामध्ये. जर तुम्ही धर्मी आणि उचित पद्धतीनं सगळे भोग भोगले, आमच्या गोंदवलेकर महाराजांची आर्याच आहे, एक स्तोत्रच आहे की ते म्हणाले की भोगा संगे कुठे न गुंतावे, नामातरंगुनिया व्यवहारी सर्व भोग सेवावे, हाची सुबोध गुरुचा भोगा संगे कुठे न गुंतावे. एकदम स्वच्छ राहावं. आणि म्हणून समर्थांना सांगावं वाटलं, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे, मोकळं असावं चित्त. आणि कालिया शरण आला. कालिया आणि त्याच्या सर्व राण्यांना सांगितलं तुमच्या ठिकाणी जाऊन राहा. रमणक द्वीपामध्ये तो जातो. जाताना तो म्हणाला गरुड माझ्या अंगावर परत येईल, कारण गरुडाशी भांडणून तो इथं आला होता, गरुड मला खाऊन टाकेल. ते म्हणाले काळजी करू नको, गरुड तुझ्याशी युद्ध करायला येईल, पण आता मी तुझ्या फण्यांवर नाचलोय, माझ्या पावलाचे ठसे उमटलेत, माझ्या पावलाचा ठसा पाहिला की गरुड तुला नमस्कार करील. भगवंताचा शिक्का ज्या कामावर असतो ना तिथे संन्यासी लोक सुद्धा नमस् तिथेच संन्यासी जन्माला येतात. मोठे मोठे सत्पुरुष ब्रह्मचार्याच्या पोटी जन्माला आले का गृहस्थाकडे जन्माला आले सांगा? समर्थ रामदास स्वामी कुठे जन्माला आले? आलं का लक्षात? आई म्हणून किंवा वडील म्हणून मोठे मोठे महात्मे जन्माला येतात, म्हणजे वंदन करतात, कारण तिथे कामावरती भगवंताचा शिक्का असतो, असा नामदेव महाराजांनी सांगितलेला अर्थ आहे. श्रोते हो, यानंतर सुरेख अशा अनेक कथा येतात. काल्याची कथा येते. भगवंतानी एकदाच काला केलेला नाही, भगवंत वारंवार काला करायचे. भगवंताच्या एक गोष्ट लक्षात आली, एक एक जण पुरणपोळी आणतो आणि दुसरा चटणी भाकरी आणतो, त्यांच्यात इन्फिरिटी कॉम्प्लेक्स होतोय. हल्लीचा शब्द आहे जरा. त्याला वाटायचं मी पुरणपोळी आणली, त्याला मी भाकरी आणली, चालणार नाही म्हणले, सगळं एकत्र करा. ही पण कथा मी तपशीलवार सांगणार नाही, कारण दोन कथा आपल्याला ऐकायच्यात नीट. यानंतर ही भगवंतानी मस्तपैकी मोठीच्या मोठी पळसाची पत्रावळ करायला लावली.
त्या पत्रावळीवरती सगळाच्या सगळा काला टाकला, म्हणजे सगळं अन्न टाकलं आणि पेंद्या व्रजा वाकड्या सगळे बसले आणि सगळ्यांनी असं असं करून चुरलं, ते चांगलं एकत्र केलं. ते आपल्याला मिळणार आहे. मी मुद्दाम तिकडं बघत नाहीये कारण इतके पदार्थ मांडलेत तिथं, Pravachan संपेपर्यंत तरी त्यातला एक पदार्थ हलता कामा नये. आणि तुम्हाला दिसत नाही, मला दिसतं इथनं, म्हणून मी सारखा असं जे करतो त्याचं कारणच नाही. आता सगळं एकत्र केलं, त्याच्यावरती दोन चार कळशा दही घातलं मस्तपैकी आणि त्याच्यावर दुसरी पत्रावळ पालथी ठेवली आणि सगळे नाचायला लागले जोर जोरात, मस्तपैकी नाचायला लागले. नाचलं ना की भूक खूप लागते बरं का. हल्ली भूक लागत नाही याचं कारण आपण इकडच्या तिकडं हालत पण नाही, इकडचा पाय तिकडं, तिकडचा पाय इकडं. म्हणले भूक नाहीये, चतकोर पोळी वाढा. मी गमतीने नेहमी सांगतो, गडावर मी वाढायचं काम खूप वर्ष करायचो. आता गडावर वाढताना एवढ्या एवढ्या पराती असतात बरं का, एवढंच आपलं बुंडुकलं आपलं हे नाही. हा, चमच्यानी कोशिंबीर वाढतात, चमच्यानी एवढा. आता शंभर वेळा वाढायला लागते, असा मोठा घ्यावा की नाही वाढायला. मला फार इच्छा आहे वाढायचं प्रशिक्षण देण्याची एक संस्था काढायची. गंमत करतोय हो, नाही तर तुम्ही म्हणाल आज आले जेवायला आमच्याबद्दल बोलतोय काय गंमत. वाढता येत नाही हल्ली लोकांना. बरेचसे लोक वाढताना ना अन्न टेकवतात ताटाला, थोडं वरून वाढायला पाहिजे नाही एवढं, कारण टेकलं की सगळं खरकटं झालं. ह्या बारीक बारीक गोष्टी आहेत. तर मी वाढत होतो, आता एवढी परात घेऊन वा भात भात भर भात वाढताना आम्ही असा वाढतो. तिथं गेलो अगदी शेवटी, इतक्यात या पहिल्या रांगेतल्या एका आजीबाईने हाक मारली, इकडे या बुवा मला भात. अहो म्हणलं आता बरं, आता एवढी परात उचलून परत जायचं, थोडं माणसाची चिडचिड होणार. मी बोललो नाही काही. वाढला बुवा किती एवढा वाढा, एवढा. मी वाढला. मी म्हणलं आजी नसता घेतला एवढा तर काय बिघडलं असतं का, नसता घेतला तर काय झालं. भरपूर कडकडून भूक लागली पाहिजे, याकरता कडकडून नाचलं पाहिजे. सगळेजण नाचायला लागले. हा, गोपाला गोपाला श्याम गोपाला, गोपाला गोपाला श्याम गोपाला, मुरली गान गोरा गोपी गोपाला, मुरली गान गोरा गोपी गोपाला, गोपाला गोपाला श्याम गोपाला, गोपाला गोपाला श्याम गोपाला. मुरली गान गोरा गोपी गोपाला, मुरली गान गोरा गोपी गोपाला. देवकी नंदन सुंदर वेणू गोपाला, देवकी नंदन सुंदर वेणू गोपाला. राधे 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 गोपाला, राधे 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 गोपाला. गोपाला गोपाला श्याम गोपाला, गोपाला गोपाला श्याम गोपाला. मुरली गान गोरा गोपी गोपाला, मुरली ओ मुरली गान गोरा गोपी गोपाला, ओ गोपी गोपाला, ओ गोपी गोपाला. ओम नमो भगवते, ओम नमो भगवते वासुदेवा. शुकदेव सांगतात, राजन, भगवंतानी याप्रमाणे काला केला, पण त्यावेळेला देवदेवता आपला वेश पालटून गोपांच्या रूपामध्ये तिथे प्रकट झाले, कारण भगवंत आपल्याला घास भरवणार आहेत. पण भगवंतानी पेंद्या करवी त्या सगळ्यांना बाजूला काढलं. परीक्षिती म्हणाला, ओळखलं कसं त्यांनी? कारण सगळे गोपांच्या वेशात आले होते.
भगवंतांनी सांगितलं आपण नाचतोय गातोय, जे ताला स्वरात नाचतायत गातायत ते स्वर्गातले आहेत, ते नेहमी क्लासला जातात, आणि बेसूर बेताल आहेत ते आपले. पण सुरात कोण आहे आणि बेसूर कोण आहे हे कळण्या इतका पेंद्याचा स्वर पक्का होता असा याचा अर्थ आहे. नाथांचा अभंग इथं नाथ म्हणाले, म्हणताती देव वंचिलो या सुखा, एका जनार्दनी देखा गोवियले. देवपणाचा तोरा मिरवत जे आले होते ना त्यांना नाही दिला भगवंतानी काल्याचा प्रसाद. त्या देवतांनी माशाचं रूप घेतलं आणि सगळे देव त्या यमुनेमध्ये मासे झाले की आता हे सगळे लोक हात धुवायला तर येतील ना इथं, आणि हातापासून जे कण निघतील ते आम्ही खाऊ आणि मुक्त होऊ, कारण शेवटी भगवंताचा प्रसाद आहे तो. काल्याला फार महत्व आहे. एकची दाटी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानराजा गोपाळा ते लाया वाटी. पण कृष्णाने सांगितलं आज यमुनेत हात धुवायचे नाहीत. पण पेंद्या म्हणलं मग हाताचं काय करायचं? हम्म, जे लोक रोज कपडे धुत नाहीत त्यांना रुमाल लागतो, नाही तर असंच करायचं, कारण उद्या सकाळी पिळूनच टाकायचं.